बाबा आढाव हे महाराष्ट्रातील पुणे येथे जन्मलेले एक समाजवादी विचारसरणीचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपले आयुष्य असंघटित कामगारांच्या हक्कांसाठी समर्पित केले. ते गांधीवादी विचारांवर आधारित कार्यपद्धतीसाठी ओळखले जातात. त्यांची जीवनकथा असंघटित श्रमिकांच्या हक्कांसाठीच्या संघर्षांची साक्ष देते. प्रारंभिक जीवन आणि सामाजिक कार्याची सुरुवात. बाबा आढाव यांचा जन्म 1936 साली पुण्यात एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. तरुण वयातच ते डाव्या विचारसरणीकडे आकर्षित झाले आणि श्रमिक वर्गाच्या समस्या समजून घेऊ लागले. त्यांनी डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या समाजवादी विचारसरणीचा मोठा प्रभाव घेतला. हमाल पंचायत संघटना. 1972 साली त्यांनी पुण्यातील हमाल म्हणजेच माथाडी कामगारांच्या समस्या जाणून घेतल्या आणि त्यांच्यासाठी एकत्र काम करण्यास सुरुवात केली. यामधून हमाल पंचायत ही संघटना उभी राहिली. या संघटनेने हमालांसाठी वेतनवाढ, कामाच्या योग्य अटी आणि आरोग्य विम्यासारख्या सुविधा मिळवून दिल्या. प्रमुख कार्यक्षेत्रे. 1. असंघटित कामगारांचा आवाज. बाबा आढाव यांनी फेरीवाले, हमाल, बांधकाम मजूर आणि इतर असंघटित क्षेत्रातील कामगारांना न्याय देण्यासाठी लढा दिला. 2. समता आंदोलन. त्यांनी जातीयतेविरुद्ध आणि सामाजिक विषमतेविरुद्ध आवाज उठवला. एक गाव एक पाणी चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. 3. कंत्राटी पद्धतीविरुद्ध संघर्ष. कंत्राटी कामगारांच्या न्यायासाठी त्यांनी संघर्ष केला, ज्यामध्ये त्यांचा भर शाश्वत रोजगारावर होता. पुरस्कार आणि सन्मान. बाबा आढाव यांच्या योगदानाची दखल राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर घेतली गेली आहे. त्यांना सामाजिक कार्यासाठी विविध सन्मान मिळाले आहेत, जसे की महाराष्ट्र सरकारचा समाजसेवा पुरस्कार, आंतरराष्ट्रीय श्रमिक संघटना ILO कडून मान्यता. लेखन आणि विचारप्रवर्तक कार्य. बाबा आढाव यांचे लेखन त्यांच्या विचारांची झलक देते. त्यांचे आत्मचरित्र माझा संघर्ष हे पुस्तक सामाजिक चळवळीच्या प्रवासावर प्रकाश टाकते. त्यातून कामगार चळवळीतील त्यांची भूमिका स्पष्ट होते. सध्याची भूमिका. ते अद्याप सामाजिक चळवळीशी सक्रियपणे जोडलेले आहेत आणि श्रमिक वर्गाच्या प्रश्नांसाठी कार्यरत आहेत. ते तरुण पिढीला समाजसेवेच्या कार्यात प्रोत्साहन देण्याचे काम करतात. प्रेरणा. बाबा आढाव हे न्याय, समानता आणि श्रमिक हक्कांसाठीच्या लढ्याचे प्रतीक आहेत. त्यांच्या कार्याने असंघटित कामगारांना हक्क व सन्मानाने जगण्याचा मार्ग दाखवला.